केला की हे लोक आता जातील कुठं, म्हणून महाराष्ट्राच्या इतर सेवेमध्ये त्यांना समाविष्ट केलं. परंतु ज्या जागेवर जे काढले त्या जागा अजूनही रिकाम्या आहेत. त्या जागेवरती आपण म्हणतोय की आदिवासींची जे पात्र उमेदवार आहेत, मुली असतील मुलं असतील, त्या पात्र उमेदवारांना त्या जागेवरती भरलं पाहिजे, परंतु सरकार ते करायला तयार नाही. आणि म्हणून आदिवासींना एकदा अजून पुन्हा एकजूट मध्ये आलं पाहिजे, एकजूट केली पाहिजे आणि सर्व ताकदीनिशी ह्या सरकारच्या बरोबर हात म्हणजे लढाई केली पाहिजे. आणि आपल्या जवळजवळ एक लाख सदतीस हजार पाचशे नोकऱ्या ह्या रिकाम्या झालेल्या आहेत, जागा आहेत आणि आपले तरुणही आहेत, परंतु सरकार त्या जागा भरायला आणि आपल्या तरुणांना काम द्यायला सरकार तयार नाही. आणि म्हणून मित्रांनो, आज आपल्या बिरसा मुंडांच्या स्मरण आपल्या जयंतीनिमित्त आपण इथं ठिकठिकाणी एकत्र येतोय, पण एकत्र आल्याबरोबरच लक्षात घेतलं पाहिजे, निव्वळ आपण करमणूक करून घरी जाण्याऐवजी आपले जे मुलं शिकलेले आहेत किंवा शिकणारे आहेत त्यांना भविष्य काय आहे तो विचार केला. शिकलेल्या मुलांना सरकारने नोकरी दिली पाहिजे. नोकरी आपल्या आहे ती सरकारने तो हक्क डावलता न डावलता आपला हक्क आपल्याला दिला पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेल, फक्त पेसा भरती हाच फक्त पेसाचा उद्देश नाही आहे. अनुसूची पाच आणि अनुसूची सहा याच्यामध्ये आदिवासींचा सर्वांगीण विकास करण्यासाठी योजना टाकलेल्या आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेमध्ये हे शेड्यूल पाच आणि शेड्यूल सहा हे त्यांनी आपल्या खास आदिवासींच्या प्रगतीसाठी लिहिलेले आहेत, परंतु सरकार ते पाळत नाही. इथं जो पेसाचा क्षेत्र आहे, जो आदिवासी भाग आहे, त्याच्यासाठी खास योजना टाकलेल्या आहेत, पण त्या योजना लोकांना पण सांगितल्या जात नाही आणि सरकार त्या पाळायला तयार नाही. आणि म्हणून येत्या काळामध्ये आपल्याला ह्या योजना प्रत्येक आदिवासींच्या घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या आदिवासी संघटनांना राहील. आणि त्याचं नेतृत्व जसं रामचौरे आहेत, बागुल सर गेले, आपले गायकवाड साहेब आहेत, त्याचबरोबर के के आपले गांगुर्डे आहेत, शीतलताई आहेत. आपल्याला सगळं आदिवासी एकत्र करावं लागेल. आणि ह्या ज्या आपल्या हक्काच्या सवलती आहेत, हक्काचे हक्काच्या नोकऱ्या आहेत, त्या सरकारकडून त्यांच्या गतीला पकडून आपल्या मुलांना ऑर्डर घ्यावी लागेल. आणि हे जेव्हा आपण करू तेव्हा आपल्याला कुठेतरी समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचा जागा मिळेल. आणि म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे, बिरसा मुंडांच्या क्रांतिकारक बिरसा मुंडांच्या जयंतीनिमित्त इथं जमलेले सगळे आपले आदिवासी बांधव आपण लक्षात घेतलं पाहिजे की ह्या जयंतीचा निमित्त करून संबंध आपला आदिवासी एकत्र करण्याचं काम आपण केलं पाहिजे. कारण हे दुसरे लोक सत्तेवर असलेले लोक हे आपल्याला एकत्र येऊ देणार नाही. आणि म्हणून जेव्हा समाज एकत्र येतोय त्यावेळेस कुठलीही सत्ता त्याला पराभूत करू शकत नाही. त्याचे म्हणणे ऐकावे लागते, त्यांच्या मागण्या मान्य करावे लागतात. हे आपण अनेक वेळेस लढ्यातून सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता आपल्याला एवढंच सांगेल की आज बिरसा मुंडा जयंतीच्या निमित्त आपण जे जमलेलो आहोत, आपण इथून करमणुकीबरोबरच आदिवासींना एक करण्याचं काम आपण घराघरामध्ये जाऊन केलं पाहिजे. आपल्या आदिवासींमध्ये सुद्धा आदिवासीच्या विरोधामध्ये काम करणारे लोक आहेत. सत्ता त्यांच्या हातामध्ये होती. आपले झिरवाळ साहेब सुद्धा महाराष्ट्राचे उपाध्यक्ष होते. त्यांच्या अधिकारामध्ये आपल्या लोकांना, आपल्या तरुणांना ह्या नोकऱ्या देऊ शकत होते. परंतु इकडे गोड बोलायचं, तिकडे जाऊन सरकारबरोबर सामील राहायचं, त्यांनी लांबवत नेलं. आणि आज आपल्याला दिसलं की शेवटच्या घटकेला काहीतरी आम्ही करतोय म्हणून त्या जाळीमध्ये उड्या मारल्या. आता उड्या मारण्याचं काहीच कारण नव्हतं, परंतु ते केलं. आपले हे सगळे हाजरा लावायला होते, परंतु आदिवासीचा खरा प्रश्न ज्या सरकारच्या विरुद्ध लढायला पाहिजे ते केलं नाही. आणि म्हणून मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अशा प्रकारचे जे आदिवासींची बाजू घेणारे, आदिवासींसाठी लढणारे असे लोक जाणं फार महत्वाची गोष्ट आहे. कारण आपल्याला वाटतंय कोणी आमदार दिला दिला निवडून तरी तो तेच करतोय, असं होत नाही. तुम्ही एखादा चांगला आमदार पाठवला तर तो विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडेल, आपल्या बाजूचा विचार मांडेल, तिथं आपले हक्क काय आहेत ते सरकारकडून हिसकाटून घेऊन लोकांपर्यंत पोहोचवेल. परंतु असे काही लोक तिथं पाठवतोय आपण, ते फक्त त्यांचा स्वतःचा स्वार्थ पाहतात. ज्या जमातीमधून त्याला निवडलं जात आहे त्या जमातीलाही विसरून जातात. असे लोक आज पुन्हा अजून तयार आहेत, जाण्यासाठी तयार आहेत, परंतु आपल्याला ह्या लोकांना थांबवलं पाहिजे आणि आपल्याला काम करणारी माणसं ही पाठवली पाहिजे. कारण आपण किती लढलो तरी सत्तेमध्ये सुद्धा काही आपली माणसं सहभागी झाली पाहिजेत. बाहेर आदिवासीची जनता रस्त्यावर लढेल तर विधानसभेमध्ये आदिवासीचा प्रतिनिधी विधानसभेमध्ये लढेल. दोघांचा लढा हा आत आणि बाहेर एकाच वेळेस झाला तर सरकारला आपले प्रश्न सोडवायला कुठल्याही प्रकारे मागे पुढे पाहावं लागणार नाही, त्यांना झक मारून सोडवावे लागतील, अशा प्रकारची माझी खात्री आहे. आणि म्हणून आपण आज संबंध महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी हे जे काही बिरसा मुंडा जयंतीचा उत्सव साजरा करतोय याचा आपण पण महात्म्य लक्षात घेतलं पाहिजे की बिरसा मुंडांनी काय केलं, स्वतःचा प्राण दिला, आदिवासींसाठी दिला, लढता लढता फासावर गेले त्याचा आदर्श घेऊन आपण काम केलं पाहिजे आणि आपले अधिकार, हक्क, आपल्या नोकऱ्या आणि आपल्या योजना ह्या आपल्या दारापर्यंत सरकारकडून हिसकाटून आणल्या पाहिजेत, ते सुद्धा एकजुटीच्या जोरावरती. तेव्हा मित्रांनो, इथं बरेचसे रसिकजन आहेत, मुलांचा आणि इथं जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते पाहण्यासाठी पण बरेच लोक इथं वाट पाहतात. तेव्हा तुमचा जास्त वेळ न घेता मी आपल्याला सगळ्यांना जय आदिवासी करतोय आणि मी आपल्या रजा घेतोय. जय आदिवासी, जय आदिवासी.